Wish you a Merry Christmas. I wish you a Merry Christmas. Wish you a Merry Christmas and Happy New Year. Hello, hi, नमस्कार सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय. तर कळलंच असेल क्रिसमसचं ओकेजन आहे, क्रिसमसचं वारं फिरतंय सगळीकडे. सो प्लम केक तर ट्राय केलाच पाहिजे की नाही? सो चला healthiest version of plum cake बनवूया आज आपण. रेसिपी तुम्हाला सांगतेच. इथे मी चार ते पाच प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतले, ज्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, टुटी फ्रुटी घेतली होती मी, तुम्हाला आवडते तशी तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. मला काळे मनुके भेटले नाहीत म्हणून मी नॉर्मल आपले जे मनुके असतात ते घेतले होते. सनफ्लावर सीड आणि पंपकिन सीड घरात होते, सो ते सुद्धा घेतले मी. क्रॅनबेरी, दोन अंजीर आणि ॲप्रिकॉट. आता ॲप्रिकॉटला मराठीमध्ये काय बोलतात ते माहिती नाही मला, सर्च करावं लागेल. सो जाऊ दे, हे सगळं आपल्याला कापून एकदम बारीक नाही, एक छोटे नट्स दाताला लागतील असे कापून बाजूला ठेवून द्यायचे. तर इथे मी तीन संत्री घेतले होते. ओ my God, याला संत्री मोसंबी याच्यामध्ये ना माझं खूपच कन्फ्युजन असतं. किती वेळा जरी कोणी सांगितलं ना तरी मला काहीच कळत नाही, संत्री कुठली आणि मोसंबी कुठली. आता तुम्ही समजून घ्या हे काय आहे ते. I guess तर संत्र्यांचाच माल्टा काहीतरी प्रकार असतो, त्याचा मी तीन घेतले होते. आणि याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्ण ऑरेंज ज्यूस काढून घ्यायचा आहे. तुम्ही दुसरे कुठलाही फ्रूट ज्यूस घेतलात तरी चालू शकतो, बाजारात भेटणारा फ्रूट ज्यूस घेतलात तरी चालू शकतो. मी इथे नॉर्मल आपला घरीच बनवून घेतला होता, सगळं आपल्याला घरीच करायचं आहे. याला एक दोन तास सोक करून ठेवायचं आहे ऑरेंज ज्यूसमध्ये जे आपण बनवलं होतं ते, कारण की जितकं हे छान सोक होईल ना, फर्मंट होईल ना, तितकं छान लागतं हे. बारा तास ठेवू शकता, चोवीस तास ठेवू शकता, अठ्ठेचाळीस तास ठेवू शकता, नाहीतर मग एक वीक, पंधरा दिवस, तुमची जितकी इच्छा असेल तितकं हे ठेवू शकता. जितकं चांगलं फर्मंट होईल तितकं छान लागतं. सो आपल्याला इथे लागणार आहे सिरप, कॅरेमलाइज सिरप. तर इथे मी गुळाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर गूळ तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही साखर वापरू शकता. जसं मी बोलले हेल्दीएस्ट व्हर्जन बनवायचं आहे म्हणून मी इथे गूळ घेतला. खांड घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे गूळ आपल्याला मी डायरेक्ट पॅनवरच घेतला होता, कुठलाही पाणी, घी, तूप, तेल काही घातलेलं नाही आहे. फक्त डायरेक्ट घालायचं आहे आपल्याला गूळ. थोडंसं मेल्ट झालं, बुलबुल आले, अजिबात ह्याच्यामध्ये कालतापळी घालू नका. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून असं एक कन्सिस्टन्सीसारखं सिरप बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जेव्हा सोकतं ना तेव्हा खूप छान मधासारखा टेक्चर येतो बरं का याला. आणि प्लम केकची खासियत असते ह्यामध्ये ना थोडे ड्राय इन्ग्रेडियंट जातात, म्हणजे ड्राय मसाले असतात ना आपले ते. तर त्यामध्ये मी लवंग, काळी मिरी, एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि आपल्या हिरव्या इलायच्या असतात त्या घातल्या होत्या. तर ह्याला डायरेक्ट ग्राइंड केलं तर हे ग्राइंड होणार नाही, म्हणून ह्यामध्ये एक चमचाभर मी साखर घातली होती, जेणेकरून सगळं छान मिक्स होईल.
त्यानंतर हे जे रूम टेम्परेचरवर आलेलं जे आपलं गूळ आहे, कॅरमलाइज गूळ, यामध्ये मी एक छोटी वाटी तेलाची घातली होती. तुम्ही तूप घालू शकता किंवा मग butter melted but melted butter घालू शकता, बट मेक शुअर ते मेल्टेड बटर थंड होऊनच घाला, कारण की केक बनवताना एक खासियत असते, सगळे पदार्थ रूम टेम्परेचरवर असायला हवेत, ना गरम ना थंड. ओके, सो यामध्ये मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि जे आपले ड्राय मसाले होते ना ते यामध्ये आपण जी चाळणी असते आपली पीठ चाळायची त्यामध्ये हे सगळं चाळून घ्यायचं आहे. केक बनवताना प्रत्येक ड्राय इन्ग्रेडियंट हा चाळूनच घ्यायचा असतो. हे एक छोटेसे टिप. आणि हे मस्त मिक्स करायचं, आपल्याला यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आणि मग हे छान मिक्स झालं की यामध्ये जे दोन तास आपण सोक केलं होतं ऑरेंज ज्यूसमध्ये नट्स, हे सगळे यात घालून घ्यायचं आहे आणि मग मिक्स करायचं. जास्त पातळ बॅटर करायचं नाही आपल्याला, कारण की जर पातळ केलं बॅटर तर जे नट्स आपण घातले होते ते सगळे खाली जमा होतील. सो आपल्याला तसं करायचं नाही आहे, आपल्याला एक जाडसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे मी केक टीन रेडी केला होता, थोडंसं तेल ग्रीस केलं होतं आणि मी ह्यामध्ये थोडंसं जी आपली पावडर होती पिठाची ती डस्ट केली होती. तर आता तुम्ही म्हणत असाल की मी तेल वापरलं आहे, मी घीसुद्धा वापरू शकत होते, कारण की माझी मम्मीसुद्धा खाणार आहे आणि मम्मी घी, तिला जास्त तूप आवडत नाही, आवडत म्हणजे ती खातच नाही तुपाचं काही, सो म्हणून मला तेल वापरावं लागलं. इथे छान मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं मला ड्राय वाटत होतं म्हणून मी थोडं थोडंसंच पाणी घातलं आहे. तुम्ही एक कन्सिस्टन्सी बघा इथे स्क्रीनवर आणि त्या हिसाबानेच पाणी घाला. तर हे करता करताच मी प्रीहीटला ठेवला होता एअर फ्रायर. जर तुम्ही कुकरमध्ये किंवा कढाईत बनवत असाल तर आधी दहा मिनटं एक स्लो गॅसवर आपल्याला कढाई प्रीहीट करून घ्यायचं आहे. तसंच मी एअर फ्रायरसुद्धा प्रीहीट केला होता. तर कढाईमध्ये बनवत असाल तर एक फोर्टी फोर्टी फाय मिनिटांसाठी, जसा गॅसचा तुमचा फ्लेम असेल ना तसा. आता मी एअर फ्रायरमध्ये बनवते, सो मी एक थर्टी फाय मिनिटांसाठी ठेवणार आहे वन सिक्स्टी डिग्रीवर. आणि येस, व्हॅनिला एसेन्स टाकायचं आहे यामध्ये. ऑलरेडी आपण इलायची टाकली होती आणि फ्लेवरसाठी ऑरेंजसुद्धा आहे. खूप छान टेस्ट लागते. मी ते जस्ट ऑरेंज ज्यूस टाकायचा होता मला, पण माझ्याकडून राहून गेलं आणि मिल्क पावडरसुद्धा मी टाकली नाही आहे. सो let see कसं याचं टेक्स्चर येते. बेकिंग पावडर एक चमचा घातली होती मी आणि थोडंसं अर्धा चमचा बेकिंग सोडा. याला ॲक्टिवेट करण्यासाठी मी लिंबाचा रस घेतला होता आणि तुम्ही विनेगर वापरू शकता. ह्याला मस्त मिक्स करायचं आहे आणि जास्त ढवलट बसायचं नाही आहे. थोडं सगळं पण जे आपण बेकिंग सोडा वगैरे टाकला आहे तो प्रत्येक कणाला जाऊन बसला पाहिजे, असं मिक्स करायचं आहे. जास्त ढवळू नका, नाहीतर मग इकडेच आपला केकचं वाट लागेल. मग इथे प्रीहीट केलेला जो टीन होता, म्हणजे जो एअर फ्रायर होता, त्यामध्ये हे आपल्याला थर्टी फाय मिनिट्स ठेवून द्यायचं आहे.
याच्यामध्ये मी वरतून सगळे ड्रायफ्रूट्स घातले होते. तर माझी एक चूक झाली की मी ते मनुकेसुद्धा घातले वरती. तर मनुकेचं काय झालं, जी जी फॉईल असते हीट फॉईल, त्याच्यामुळे मनुके थोडेसे करपले, पण टेस्ट काही बदलली नाही आहे केकची, वरूनच करपले होते ते. पण जो रंगत असते काळ्या मनुक्यांची ती माझ्या केकला आली असं तुम्ही म्हणू शकता. हे झाल्यानंतर ठेवून द्यायचं हे. तर ॲक्च्युली जी ऑथेंटिक पद्धत आहे प्लम केक बनवायची, ज्यामध्ये वाईनचा यूज केला जातो किंवा रमचा यूज केला जातो, ज्यामध्ये अल्कोहोल असतो. आपण ऑरेंज ज्यूस यूज करतो आहे कारण आपल्याला अल्कोहोलिक बनवायचं नाही आहे. पण येस, रम आणि वाईनचा पण जो यूज होतो ना, त्यामध्ये फक्त फ्लेवर राहून जातो, कारण की अल्कोहोल तसं पण वोलेटाईल कंपाऊंड आहे, तो उडून जातो. चला जास्त मी जास्त केमिस्ट्रीमध्ये घुसत नाही आहे, आपण कुकिंग चॅनल खोललं आहे, सो कुकिंगवर येऊया. इथे सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि केक एक थर्टी फाय मिनिट छान बेक करून घ्यायचा आहे. प्लीज त्याला डिस्टर्ब करायला जाऊ नका. मस्त बेक झाला केक की काढून घ्यायचा आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय केक कट करायचा नाही. जर तुम्ही गरम गरम केक कट केला तर तुटण्याची शक्यता असते. सो मस्त केक तयार आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडला तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की केकची रेसिपी कशी होते. आणखी दोन तीन पद्धत माहिती आहेत मला, तर ते पुढच्या वर्षी मी तुमच्यासोबत शेअर करेन. सध्याला हीच रेसिपी आहे आणि तुम्हालासुद्धा खूप खूप मेरी क्रिसमस, हार्दिक शुभेच्छा असं म्हणू शकते मी. सण कुठलाही असो, आनंद देणं आपलं काम आहे आणि प्रत्येक सणा साजरी करणं म्हणजेच प्रत्येक सणाचा आनंद घेणं असंच माझ्या माझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे की कुठल्याही सणी आपण आनंद साजरी केला पाहिजे, जो आपला असू दे किंवा दुसऱ्यांचा असू दे. सो खाणं तर येतंच ना, तर प्लम केक आपणच खाणार आहोत, मग काय झालं. तर ही बघा तुम्ही टेक्चर बघा, टेक्चर ऑन पॉईंट, फुगलंय ऑन पाय ऑन पॉईंट, शिजलंय on point, taste on point, सगळं ऑन पॉईंट आहे. तर नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडेसे व्हिडिओज लेट येतात कारण की कामं खूप होती मला आणि आत्तासुद्धा माझी दोन तारखेपासून एक्झाम आहे. So all the best me.